अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swamiseva marg या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत आणि तुमचं सर्व जीवन सुखात आणि आनंदात जावोत ही श्री स्वामीचरणी प्रार्थना. कारण सध्या सुरू आहे तो स्वामी पुण्यतिथी सप्ताह, जो की चालू झालेला आहे तीस एप्रिलपासून ते सहा मे पर्यंत. आता या सप्ताहामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची काय करत असतो, सेवा करत असतो. मग आता पूजा, ध्यान, सेवा अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण आपल्या घरात राहून पण करतो आणि श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन करतो किंवा स्वामींच्या मठात जाऊन पण करतो. मग अशा वेगवेगळ्या सेवा तर आपण करतो, पण असे बरेच आपले सेवेकरी आहेत की ते गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत. आता बरेच सेवेकऱ्यांना माहीत नाही बघा, आणि काही जणांना माहीत पण असेल की गुरुचरित्र पारायणा पारायणाला बसल्याच्या नंतर काय खावे आणि काय खाऊ नये. कारण बऱ्याच जणांना प्रश्न पडला असतो की, आणि काही लोकांचं कसं असतं बघा, जरी ते गुरुचरित्र पारायण करत असले तरीही काही काहींचा कल कसा असते, वैज्ञानिक दृष्टीकडे जातो की काही खाल्ल्यानं थोडंच काही होत असतं बदल, असं काही नसतं, काहीतरी अंधश्रद्धा आहे अशी लावली असं बऱ्याच जणांना वाटत असतं. पण अन्नापासून सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे जी ऊर्जा भेटत असती, म्हणजे अन्न हे सर्व सारखं नसतं बघा, वेगवेगळ्या आता वेगवेगळा पदार्थ काही नाही काही वेगवेगळा आपल्याला शरीराला आपल्या देऊन जात असतं वेगळी ऊर्जा. काही तामस वृत्तीचे असतात, काही सात्विक वृत्तीचे अन्न असतात आणि काही आपल्याला रजोगुण तमोगुण सुद्धा वृत्तीचे अन्न असतात. मग असे वेगवेगळे अन्नापैकी आपल्याला सात्विकच अन्न आपण भक्षण करू शकतो. या गुरुचरित्र पारायण जे जो वाचन करत आहे त्याच्यासाठी हे नियम आहेत बघा. म्हणजे नियम म्हणलं तर आपल्याला फक्त ते खाण्यातून वर्ज्य करायचे आहेत. तर बघा आता जर तुम्ही गुरुचरित्र पारायणाला बसल्या, अद्याप तुम्ही तुम्हाला माहीत नाही आणि तुम्ही कुणाकडून ऐकलं पण नसेल, पण ज्या वेळेला तुम्ही ऐकसाल की गुरुचरित्र पारायणामध्ये हे खावे हे खाऊ नये हे अन्न, तर निश्चितच तुम्ही एवढं गुरुचरित्र पारायण करताना जो पाचवा वेद आहे, ज्या ज्या गुरुचरित्र पारायणापासून आपल्याला सर्व काही फळ मिळत असतं, आपली इच्छा पूर्ती होत असते आणि जो आपण जे कथा वाचतो आपल्या दत्त महाराजांच्या, त्याच्यातून आनंद मिळतो तो वेगळा, आणि आपण कुठेतरी कितीतरी पाठीमागे जात असतो. म्हणजे ज्या वेळेला अगणित असे अवतार घेतले आपल्याकडून दत्तगुरु महाराज दत्त महाराजांनी, आणि त्यांच्या त्या अवताराच्या लीलाचं आपण श्रवण करतो, वाचन करतो आणि त्या श्रवण आणि वाचन सतत आपण मनन करत असतो, आपल्या हृदयात ते आपण साठवून ठेवत असतो. असं नाही की आपण हे सात दिवस पारायण करायलो म्हणजे आपली सेवा इथं संपत असते. सात दिवस तर पारायण आपण करायचंच आहे आणि आपण करतच आहोत, पण सात दिवस पारायण झाल्याच्या नंतर सुद्धा काही गोष्टी ह्या त्या पारायण जे करतो, जे ग्रंथ आपण वाचन करतो, त्या ग्रंथातलं काही नाही तर काही आपल्या आयुष्यामध्ये ज्या चुका असतील, आपण काही कसं तरी आपल्याला माहीत नसेल तर ते काहीतरी एखादी गोष्ट आपण त्या पारा गुरुचरित्रा सांगितल्याप्रमाणे आपण वागायला पाहिजे आणि ते करण्यासाठी आपल्याला सतत आपल्या हृदयामध्ये गुरुचरित्र आपण जे वाचन केलेलं आहे ते आपल्या हृदयामध्ये साठवायला पाहिजे. त्यामुळेच तर या गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये आणि वाचताना सुद्धा आपल्याला आपलं मन लागलं पाहिजे, आपल्याला वाचताना जांभई आली नाही पाहिजे, आळस नाही आली पाहिजे आणि कोणत्याच प्रकारचा आपला शारीरिक विकार, मानसिक विकार तिथे आपल्याला आडवा नाही आला पाहिजे. म्हणून आपल्याला असे काही अन्न वर्ज्य करावं लागतात आणि असे काही अन्नपदार्थ आपल्याला खावे लागतात. तर बघा, आपल्याला नेमकं काय वर्ज्य करायचं आहे हे आपण बघूया. तर आपल्याला वर्ज्य करायचं आहे ते आपल्याला द्विदल धान्य. आता द्विदल धान्य का वर्ज्य करायचं असतं बघा, तुम्हाला सर्वांना माहित आहे तुरीच्या डाळीमुळे ॲसिडिटी होते. तुरीच्या डाळीमुळे आपल्या अंगामध्ये वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे गरम ऊर्जा तयार होते, ती गरमीची डाळ असते आणि त्यामुळे तर एक खायचं नाही. आणि ज्या द्विदल धान्य आहेत बघा त्याचे दोन भाग केले जातात आणि आपण ज्या वेळेला आपण सेवा पूजा भक्ती मनातून करतो ना, त्यामुळे आपल्याला आपलं हे एकाच भागामध्ये एकाच ठिकाणी एकदा त्याचे दोन भाग न होता आपल्याला ती सेवा आपल्या आपल्या चांगल्या कामासाठी काय करायची आहे, त्याला रुजू करायची आहे. बघा, आपण कोणतंही पारायण करताना संकल्प करतो की माझं माझं हे कार्य पूर्ण होऊ द्या, मग स्वामी महाराज आपली ती इच्छा पूर्ण करतात, आपल्या मनोकामना पूर्ण करतात. आपलं आयुष्य जे पुढचं असेल ते सुखात आनंदात जाण्यासाठी आपण स्वामी महाराजांना प्रार्थना करत असतो. मग ह्या सगळ्या गोष्टी आपण स्वामींना मागतो. तर हे सात दिवस काही अन्नाचे भाग बघा, वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा याचे महत्त्व विशेष असं आहे. तर मग आता द्विदल धान्य एक आपल्याला खायचं नाही आणि द्विदल धान्य म्हणजे विशेष डाळी सर्व येत असतात. मग सर्व डाळी आपल्याला काय करायचं आहेत, वर्ज्य करायचे आहेत, कारण आपल्याला आपल्या भक्तीचे दोन भाग करायचे नाहीयेत. आणि त्याचप्रमाणे आपल्याला शेंगदाणे बघा, आता शेंगदाणे सुद्धा द्वि भुईमुगाचे शेंगदाणे सर्वांनाच माहिती आहे, जे उपवासासाठी आपण शेंगदाणा वापरतो ते, तर ते सुद्धा आपल्याला खायचे नाहीत, कारण ते जर खाल्ल्याच्या नंतर बघा ॲसिडिटी होते, आपल्याला सतत गॅसचा प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा कुठलाही आपल्याला शारीरिकदृष्ट्या ते लवकर पचन होणारे नसतात, त्यामुळे आपल्याला खायचे नसतात. कारण त्यावेळेला बघा सात्विक आहार जर आपण घेतला तर आपलं मन ध्यान हे कुठं लागत असतं, गुरुचरित्र पारायणामध्ये उतरत असतं. त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायला हवी. आणि एकच अन्न कसं खायचं बघा, मी तुम्हाला सांगते. जर तुम्ही ज्वारीची भाकरी सुरुवात केली असेल तर ज्वारीची भाकरीच खा. जर तुम्ही ज्वारीची भाकरी मग ज्वारीची भाकरीच खायची, पण आता ज्वारी भाकरीपासून वेगवेगळे पदार्थ बनतात का, नाही बघा. तर आपल्याला एकसारखं कंटाळा येतो बघा की भाकरी खाण्याचा. त्यामुळे तुम्ही काय करायचं, जर गहू खात असाल तर गव्हाची पोळी, पुऱ्या असे वेगवेगळ्या प्रकारे आपण काय करतो, गव्हाचा गव्हाचा उपयोग करत असतो आणि ते अन्न आपण पदार्थ बनवून खाऊ शकतो. तर त्यावेळेला काय करायचं आहे आपल्याला की गव्हाची म्हणजे जर तुम्ही पोळी खात असाल, चपाती खात असाल तर ज्वारीची भाकरी, कोणतीही भाकरी वर्ज्य करायची, एकच अन्न आपल्याला सेवन करायचं आहे. आणि भाजीपाला खाऊ शकतो आपण, दूध खाऊ शकतो, लोणचं खाऊ शकतो. आणि त्याचप्रमाणे आपल्याला वर्ज्य करायचं आहे ते वांग, म्हणजे वांग हे आपण खाऊ शकत नाही. वांग्याला स्वामी महाराजांना आपण नैवेद्य ज्या वेळेला दाखवू ना त्यावेळेला जर तुम्ही घरात वांग्याची भाजी केली असेल तर निश्चितच तुम्ही वांग्याची भाजी दाखवू नका, कारण वांग हे स्वामी महाराजांना चालत नाही. आणि त्याचबरोबर उडीद बघा, आता उडदाचे पापड सुद्धा आपण खाऊ शकत नाही, कारण उडीद हे स्वामी महाराजांना नैवेद्यात सुद्धा चालत नाही. असं तर आपल्याला द्विदल धान्य खायचंच नाही, पण स्वामींच्या नैवेद्यात सुद्धा उडीद उडदाच्या डाळीचा कोणताही पदार्थ वर्ज्य करा आणि स्वतः पण खाण्यामधून वर्ज्य करा, कारण उडदाची डाळी खूप जड असते बघा आणि पचण्यासाठी फार कठीण जाते. आणि आपल्याला हे वाचन करताना सारखी बुद्धी ठेवायची आहे, मन शांत ठेवायचं आहे, त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहे. आता त्याचबरोबर बघा, आपल्याला काही गोष्टी अशा खायच्या नाहीत की जेणेकरून आपल्या शरीराला त्याचा त्रास होऊ शकेल. आता आपल्याला भात खायचा नाही म्हणजे तांदळापासून बनलेले पदार्थ पण आपल्याला खायचे नाही, कारण एक अन्न खायचं ना तर मग एक अन्नामध्ये आपण गहू जर खाल्ले किंवा ज्वारी खाल्ली तर आपल्याला तांदूळ खायचे नाही. तर त्याचबरोबर आपल्याला मग तांदळाचा कुठलाही पदार्थ खायचा नाही, त्याचबरोबर आपल्याला मसाला पण खायचा नाही आणि त्याचबरोबर आपल्याला पालेभाजी खाऊ शकतो, टमाटे खाऊ शकतो, बटाटे खाऊ शकतो आपण आणि सर्व भाज्या आपण खाऊ शकतो जर वांग्याची भाजी आपण सोडली तर. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, शिळं अन्न वर्ज्य करायचं, पोहे वर्ज्य करायचे, जे जड पदार्थ असतात ते आपल्याला या गुरुचरित्र पारायणाच्या सप्ताहामध्ये काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण वाचत असेल तर ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत आपल्या खाण्यातून. आता एवढ्या गोष्टी आपण खाण्यातून टाळल्या आणि असं प्रत्येकाला प्रश्न पडतो की मग आता जर तुमच्याकडे गव्हाची कुरवडी, गव्हाची पापडी, पापड वगैरे असतात तर ते आपण खाऊ शकतो. गव्हाचा आपण गव्हापासून जे बनवलेले पदार्थ असतात ते आपण कुठलेही खाऊ शकतो. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाहेरचं अन्न वर्ज्य करायचं का बरं सांगतात, कारण पर अन्न वर्ज्य करायचं असतं, कारण पर अन्न आपण कोणाच्या घरचं घेतो हे विशेष महत्त्वाचे. सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांनी वाईट कामे करून आपलं ते घरामध्ये अन्न आणलेलं आहे, जे वाईट कर्मात आहेत. आता वाईट कर्म म्हणजे कोणते कर्म बघा, लोकांना लुबाडून खाणे किंवा व्याजाने पैसे घेऊन व्याजाच्या पैशातून ते ते अन्न आपल्या घरात येत असेल, जे लोक म्हणजे व्याजाच्या पैशातून त्यांचे व्यवहार चालत असतील किंवा दुसऱ्यांचं दुसऱ्यांचं बुडीत धन खाल्लेलं आणि तुम्ही तुम्ही चोरून लुबाडून अन्न आणून खाल्लेलं, म्हणजे त्या घरात करतात त्या घरात मग त्याचा अंश राहतोच ना की त्यांनी पैशाचा वापर कुठे कुठे केला नसेल हे आपल्याला माहीत आहे का. त्यामुळे आपल्याला व्याजाने जिथे व्याज घेतलं जातं, जिथं जिथं लुबाडून खाल्लं जातं, जिथं लोकांनी बुडीत धन खाल्लं जातं, तशांचं अन्न आपल्याला वर्ज्य करायचं आहे. आणि जे लोक धार्मिकच नाही आहेत मुळात, त्यांच्या घरी खूप मांसाहार मांसाहार होतो आणि ते लोक धार्मिक नाही आहेत, त्यांना देवाला मानत नाही आहेत, त्यामुळे त्यांच्या पण घरचं अन्न आपल्याला वर्ज्य करायचं आहे, कारण आपल्याला आपली बुद्धी ही सात्विक ठेवायची असते. म्हणून अशा घरचं तुम्ही अन्न वर्ज्य करा. जर तुम्ही सेवेकरी असाल तर सेवेकरी एकमेकांच्या घरचं अन्न खाऊ शकतात, एवढे दोष आपल्याला लागत नाहीत, कारण ते पण सेवा करणार असतं आणि आपण पण सेवा करणारे असतो. त्यामुळे आपण खातो. आणि आता बघा, आपण केंद्रात गेल्याच्या नंतर बऱ्याच जणांना माहीत नसतं की मग प्रसाद खायचा नाही, पण जे स्वामी महाराजांना कुणाच्याही घरचा असो, स्वामी महाराजांना अर्पण केलं म्हणजे स्वामी महाराजांकडून तो प्रसाद आपल्याला मिळालेला असतो, म्हणून तो आपण भक्षण करायचा, खायचा असतो. तिथे आपल्याला केंद्रातील कुठलीच गोष्ट आपल्याला नाही खायची म्हणून नाही, कारण स्वामी महाराजांच्या सहवासात राहिलेले तो अन्न पदार्थ आहे, त्यामुळे आपण खायचे ते. अशा प्रकारे आपल्याला अशा काही गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला आपल्या गुरुचरित्र पारायणामध्ये ज्या गोष्टी अडथळे आणतात. आता सर्वांचंच गुरुचरित्र पारायण सुरू असेल किंवा काही जणांचं नसेल, पण काही बऱ्याच दुसऱ्या पण सेवा करत असतील, कारण केंद्रामध्ये बघा गुरुचरित्र पारायणासोबत प्रहर सुरू आहे, याग सुरू आहे आणि यागाचं पण असं विशेष महत्त्व आहे, ते जरी तुम्ही करत असल्या तरीही परान्न वर्ज्य करा. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेला तुम्ही अन्न वर्ज्य करतात त्याचप्रमाणे तुम्ही महत्त्वाची गोष्टी गुरुचरित्र पारायण करताना गादीवर, कॉटवर, बेडवर झोपू नका. खाली एखादी सतरंजी, मी मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला की कोणते नियम तुम्हाला पाळायचे आहेत, तुम्ही जाऊन बघा. आणि फक्त खाण्याचे पदार्थ सांगितले नव्हते, त्यामुळे मी सांगत आहे की हे हे पदार्थ तुम्ही खा आणि हे हे पदार्थ वर्ज्य करा. तुम्ही दही खाऊ शकता, ताक खाऊ शकता, दूध खाऊ शकता, तूप खाऊ शकता, दुधापासून सर्व बनलेले पदार्थ खाऊ शकता, तुम्ही पनीर खाऊ शकता, असं कुठलंही बंधन नाही. त्यामुळे बघा खाण्यासाठी बऱ्याच आपल्याला गोष्टी आहेत, तर काही गोष्टी आपल्याला अशा प्रकारे टाळायच्या आहेत, जेणेकरून त्यामुळे वैज्ञानिकदृष्ट्या म्हणजे आपल्याला आळस येत असतो, झोप येत असते, आपलं अंग जड पडतं, आपलं डोकं जड पडतं, आपलं आपले मनातले विचार कुठेतरी मग वेगळ्या प्रकारे वेगळ्या मार्गाला लागलेले असतात. त्यामुळे हे अन्नपदार्थ आपल्याला खायचे नसतात, बाकी काही नसतं. याचं वैज्ञानिकदृष्ट्या कारण आहे आणि आध्यात्मिकदृष्ट्या पण त्याचं हे कारण आहे. त्यामुळे आवर्जून ह्या गोष्टी तुम्ही पाळा, कारण पारायण करताना आपण एवढं पारायण करत आहे, पाचवा वेद वाचत आहे, तर पाचवा वेद वाचत असताना ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आपण पाळल्या तर पूर्णतः फळ आपल्याला पारायणाचं, गुरुचरित्र पारायणाचं मिळत असतं. म्हणून ह्या गोष्टी आपल्याला पाळायच्या असतात. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामीचरणी अर्पण करूया आणि आपला आजचा व्हिडिओ तिथेच थांबूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.